ये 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 चल. ये ये. सांगा. तर आहे ना, गोपिका ज्वेलरी मधून इथे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. थांब, हे पार्सल दाखव. थांब थांब, दाखव. आणि याचं आता ओपनिंगचं अनबॉक्सिंग करणार आहे. कोण करतंय अनबॉक्सिंग? वेदिका करते. चला करा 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 करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गोपिका ज्वेलरीला कोण ओळखत नाही बरं? सगळेच जण ओळखतात. संभाजीनगरमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे गोपिका ज्वेलरी. तर तिथून हे पार्सल जे आहे ते मला रिसीव्ह झालेलं आहे. एक आठवड्यापासून मी आणि माझी मुलगी पार्सलचं वाट बघतोय, मॅसेज कुठे येत आहेत का ते बघतोय, ट्रॅकिंग ID check करतोय, असं बऱ्याच गोष्टी झाल्या. फायनली 8 दिवसानंतर हे जे पार्सल आहे ते आमच्या घरी आलं. आणि ना ओपनिंग करण्यासाठी पप्पाला वाटतंय मी करावं, लेकीला वाटतंय मी करावं, मला वाटतंय मी करावं. तर आहे ना लेकीच्या हातानं थोडंसं उद्घाटन केलं आणि पप्पाला बोलले की तुम्ही करा व्यवस्थित, जेणेकरून प्रवासामध्ये आता पार्सल जे असतात ते कसेही म्हणजे ठेवले जातात, कसे म्हणजे त्यांची काळजी घेतली जाते, परंतु वजे असतात एकमेकावर पडून, जेणेकरून जे आतमध्ये जे काही आलेलं आहे तर ते खराब होऊ नये याच्यासाठी आपल्याकडून व्यवस्थित व्हिडिओ झालेला बरा, जेणेकरून जरी काही दुरुस्ती असेल तर तसाच तो व्हिडिओ त्यांना पुरावा म्हणून सेंड केला जाईल आणि मग ते जे आपलं प्रोडक्ट जे आहे ते चेंज करून देतील. आपल्याकडे काहीच पुरावा नसेल तर आपल्याकडून झालेलं असेल तर मग ते काय करू शकत नाही ना. त्याच्यामुळं आपल्याकडे सगळ्यात अगोदर व्हिडिओ असलेला बरा. म्हणजे कुठलीही तुम्ही ऑनलाईन वस्तू मागितली तर सगळ्यात अगोदर सांगते व्हिडिओ केलेला बरा, कारण की नंतर तुम्ही जर का ती वस्तू चांगली निघाली तर तो डिलीट केला तरीही चालेल, परंतु जर का ती वस्तू चांगली आहे आणि आपल्याला रिटर्न करायची आहे तर अशा वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो. पण जर का तीच वस्तू खराब असेल तर ते बदलून देतील, परंतु आपण विनाकारण त्यांच्याकडून उगाचच वस्तू मागायच्या आणि त्या रिटर्न करायच्या आणि त्यांनाही पैसे द्यायला लागते ट्रॅकिंगसाठी. तर असं होऊ नये म्हणून आपणच व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. मागवतानासुद्धा आपल्याला तीच वस्तू मागायची आहे का असे बघितलं पाहिजे. तर बघा इथे माझं जे बॉक्स आहे तर सगळ्यात अगोदर आहे ना या वेदिकाला बॉक्सच आवडला आणि ती तर बोलली खूप मोठा बॉक्स आहे, अरे वाव असं केलं तिनं. आणि सगळ्यात अगोदर तिच्या हाती जे आले ते इयरिंग्स आले आणि त्यानंतर आता ते ओपन करते. हे बघा इयरिंग्स. हे असं अनबॉक्सिंग जे आहे ते पहिल्यांदाच केलंय आणि खरंच खूप भारी वाटलंय तिला. आता बघा तिच्या उत्सुकता.
चांगलं
मी वेदिकाला घालून दाखवत्या स्पष्ट इथं वेदिका पप्पा. वाव, थांब मी तुला घालून दाखवते. संभाजीनगर बघू.
पप्पा, आजी, बाबा, माझा बॉक्स बाबा.
वेदिका दाखव पप्पाला. अजून वरती घेऊ. बघू.
वर कर मग.
आणि कानातले कुठे आहेत ग?
कानातले घालायचे मला.
बघ इकडं बघ वेदिका, वेदिका इकडं बघ.
वेदिका दाखव पप्पाला. आता दिसती का नवरी बाई छान छान. तर कानातले थांब, असे कानातले दिसते.
बघू इकडं.
छान आहे, जसे दाखवलेत तसेच आहेत. वेदिका, वेदिका जोकर अगदी सोन्याला लाजवेल असं आहे. वेदिका तुला काय आवडलं ग?
मला हे आवडलं मंगळसूत्र.
मंगळसूत्र नाही म्हणत त्याला, जोकर म्हणतात.
मला जोकर आवडलंय.
हा, आणि हे कानातले लाडोबाईनी घालायला लावले तर रिंगातून असे घातलेत. हे बघा नवीन स्टाईल. आता तुमच्यात असं कोणी घातलं होतं का सांगा आम्हाला.
हा.
थांब बघू दे, बघू दे.
तर आहे ना हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना मंगळवार आहे, अर्थातच बाजार आहे आज. आणि मग आहे ना आम्ही दोघी मिळून बाजारला निघालो आणि आमच्या गाडीचं जे काच आहे ते खालीवर होत नाही, त्याच्यामुळं वेदिकाचे काका, तिचे आजोबा आणि वेदिकाचे पप्पा एवढे सगळे मिळून त्या गाडीच्याच नादी लागलेत आणि थांबले ते तिकडंच. मग आम्ही आलो दोघी चालतच. त्यानंतर आहे ना थोडंसं पार्लरमध्ये काम होतं, मॅडमला भेटायचं होतं. मॅडमला भेटले, त्यांची गाडी घेतली, कारण की त्यांनी नेमकंच काही दिवसांपूर्वी पार्लर टाकलं आहे.
चल वेदिका ये.
आणि थोडंसं जाऊन बोलले, त्यानंतर बाहेर आले, बाजार केला आणि येता येता हिला दिसला रस्त्यात गोळा आणि आता गोळा खायची बोलली. आता बघा पप्पा न्यायला आलते, संध्याकाळची वेळ साधारण 7 वाजत आलते. तर आहे ना आता ती गोळा खाते, तर बघा किती छान खाते. खूप दिवसानंतर म्हणजे फर्स्ट टाईम तिला गोळा देतोय, या अगोदर कधीच दिला नाही आणि तिला खूप भारी वाटत होतं मोबाईलमध्ये बघायची. तर आहे ना याला बूट आणला होता, आम्ही इकडे बाजार करू सर बापलेकाने जाऊन बूट घेतला आणि आता बघा बूट घालून कसा हॅपीनेस होतोय.
बघू बघू.
मागे काच पठारला गेलो तेव्हा बूट घालून गेलेलो ना, मग आहे ना येता येता गाडीवरून त्याचा बूट एक पडला, हरवला.
अरे वा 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 वा. ए वेदिका थांब, ये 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 ये, चल
आता 1-2 महिने झाले त्या गोष्टीला, पण आहे ना तो सारखं बूट बूट करत होता, चप्पल घालायचा, म्हणून आज पप्पाने त्याला बूट घेतला.
ये ये. गोपिका ज्वेलरीकडून हे जे मी ऑनलाईन मागवलं होतं, जे की जोकर आणि इयरिंग्स आलेले आहेत त्याच्यावरती फ्री, तर ते खरंच खूप छान आहेत आणि अगदी सोन्याला लाजवेल असं आहे आणि आवडलंय मला.
मम्मी, मला चप्पल घालायची.
आणि वेदिका तुला पण आवडलं ना?
हा,
कसं वाटलं ग?
छान वाटलं.
आणि तुला सगळ्यात जास्त काय आवडलं ह्यातलं?
सगळ्यात हे बॉक्स आवडलं आणि मला मला माझं माझं मंगळसूत्र आवडलं.
मंगळसूत्र नाही म्हणत जोकर म्हणतात, काय म्हणतात?
मला जोकर नाव वाटतं.
हां, तर हे असं आहे. आणि वेदिका तर आल्यापासून ह्या बॉक्सवरच फिरताय, कारण की बॉक्स एवढा मोठा आहे ना, आणखीन ज्वेलरी यामध्ये बसल एवढा मोठा बॉक्स आलाय. आणि जोकर मी घालून बघते मला कसं दिसतंय. हो ना वेदिका?
माझा जोकर.
तर हे असं दिसतंय. आणि मंगळसूत्र विथ सगळं काय घातल्यावर साडीवरती, अगदी पैठणी साडीवर खूप छान दिसणार आहे. तर चला आपण नंतर कधीतरी ट्राय करूया आणि मग तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करेन. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. वेदिका बाय कर, इकडे येऊन कर की बाय कर, बाय.
बाय.
चलो टेक केअर. तर असे आहेत हे कानातले आणि हा आहे जोकर, एकदम ब्युटिफुल.
आणि हे माझा आहे जोकर.
हा वेदिकाचा जोकर आहे ह्यो.
हा, आणि हे काय आहे?
हे जोकर म्हणतात ह्याला आणि ह्याला कानातलं म्हणतात.
हा, आणि ह्याला कान. हा, आणि हे कानातलं आहे ज्याला, आणि हे आपल्याला कानातलं घालावं लागेल.
ओके, होय का?
हा.
चल ना, तुम्ही तर आहे ना उन्हाळ्यात असे पदार्थ बनवत असाल, पण मी काय करते बाजारातूनच विकत आणते, कारण की मला आता बनवायला वेळ पण नाही आहे आणि त्याचसोबत मुलंही लहान आहेत आणि मला बसायलाही जमत नाही. तर आहे ना हे बटाट्याचं वेपर्सचं घेऊन आले, काहीतरी 10ला पॅकेज होतं आणि त्यांना मी सांगितलं की नेक्स्ट टाईम नंतर नक्कीच लिहिलं, आता जर का मला टेस्ट मिळाली तर. आणि लिंबू आणि आंब्याचा आचार आहे, बघू आता कसं आहे. आणि ह्या ज्या महिला घेऊन बसल्या होत्या ना, तर मी त्यांना विचारलं नक्की काय आहे तुमचं, तर ते बोलले आमचा बचत गटाचा आहे आणि बचत गटातून आम्ही असा व्यवसाय सुरू केला आहे. आणि खरंच खूप भारी वाटलं बचत गटातून, म्हणजे छान आहे त्यांचा व्यवसाय. आता हा सुद्धा आहे चिवडा, तर हा तळायचा आहे, 10-10 रुपयाला पॅकेट. बघा आता मी ना एवढं सगळं घेऊन आली आहे बाजारातून आजच्या. आता हे वेपर्स आहे 10-10 रुपयाला, आता हे तळायचं. आणि त्या म्हणल्या छान व्यवसाय आहे. आता हे जे पापड आहे मी दरवेळेस त्यांच्याकडून आहे ना कधी गेले की मोठं पॅकेज आणत असते, तर पण आहे ना ह्यावेळेस त्या बोलल्या छोटं आहे आणि हे 10 रुपयाचे 10 आहेत, पण मोठं जेव्हा आणते तेव्हा 10 रुपयाचे 6 किंवा 5 असं असतं. आणि मग मी एवढं सगळं घेऊन आले. त्यासोबत वेदिकाने बोलली होती मला काहीतरी खायचं आहे, म्हणून आहे ना तिने शेव घेतली होती आणि काही नाही थोडासा भाजीपाला असं घेऊन आले बाजारात जाऊन, असं झालेलं. पण मला एक महत्त्वाची गोष्ट एवढी वाटली की बचत गटातून आणि सगळ्या बायका जेव्हा एकत्र आल्या आणि तेव्हा त्यांनी छान असा व्यवसाय सुरू केला, तर त्या बोलल्या इथंच नाही तर आम्ही प्रत्येक बाजारात सगळीकडे असं फिरतो आणि छान आमचं चाललंय. म्हणजे बचत गटातून काही ना काही आम्ही व्यवसाय करतोय आणि छान वाटतंय असं यांचं चाललंय. तर बघा मी एवढं घेऊन आले आणि याचेच माझे किती गेले बघा, 20 30 40 50 60 70, 70 रुपये मला द्यावे लागले.
आणि हाच आचार जर का दुकानात घ्यायला गेला तर 30 ते 40 रुपयाला डब्बीत येते. मला वाटतं 40 रुपये आहे किंमत त्या डब्बीची, पण यांनी 20ला दिला आहे आणि खूप छान असं आहे. त्यांनी प्रोडक्ट सांगितलं, ते वापरल्यानंतर बघूयात कसं आहे. तुम्ही कुठला व्यवसाय करता का नक्कीच सांगा.
आजच्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली?